मला माहिती आहे सर्वांची कॅपॅसिटी संपलेली आहे. नमस्कार सर्वांना. आदरणीय व्यासपीठ, उद्घाटक, संमेलनाध्यक्ष, प्रमुख अतिथी, मार्गदर्शक, आयोजक, संयोजक आणि आतापर्यंत थांबलेले सर्व माझे सहकारी बंधू आणि भगिनी, आजच्या या कथाकथन सत्रामध्ये माझ्या सर्व कथाकारांनी खूप सुंदर सुंदर अशा कथा सादर केल्या. शिक्षक हा मुळातच चाकोरीत जगणारा प्राणी आहे. स्वतःसाठी त्याला वेळच नसतो खरं पाहिलं तर. हा जो व्यासपीठ आपल्या सर्व अधिकारी वर्गाने उपलब्ध करून दिलेला आहे, त्याच्यामुळे आम्हालाही आमच्या भावना व्यक्त करण्यासाठी एक हक्काचं व्यासपीठ मिळालंय, याचा मला खूप आनंद होतोय. त्यासाठी मी सर्वांचे खूप खूप धन्यवाद व्यक्त करते. कथा आणि कथन या गोष्टी आपल्याला चांगल्या प्रकारे माहिती आहे की आपल्या भावनांचं किंवा आपल्या अनुभवांचं आणि त्यातील पात्रांचं चित्रण जेव्हा आपण सर्वांसमोर आपल्या योग्य शैलीद्वारे मांडतो, तेव्हा खऱ्या अर्थाने या कथाकथन या सत्राचं आनंद आपण सर्वजण घेतात. वेळेअभावी आता हे सत्र आपल्याला आटोपतं घ्यावं लागत आहे. मग मी पण तुम्हाला एक खूप सुंदरशी कथा सांगणार होते, पण वेळेअभावी मी आज तुम्हाला सांगू शकत नाही. माझे जेवढे सहकारी कथाकार होते त्या सर्वांनी विविध म्हणजे विनोदपर म्हणा, मार्मिक म्हणा, अशा खूप सुंदर सुंदर अशा कथा आपल्या समोर मांडल्या, याचा मला खूप आनंद आहे. एकदा पुनश्च सर्वांचे धन्यवाद व्यक्त करते आणि माझी जागा घेते.